नमस्कार, मी नीलम, नीलम लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ, तुमच्या मनातील सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू दे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गोंदवलेकर महाराजांचा पुण्यतिथी महोत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो. गोंदवलेकर महाराज पुण्यतिथी महोत्सव हा सातारा जिल्ह्यातील गोंदवले बुद्रुक येथे साजरा केला जातो. यावेळी गोंदवलेमध्ये मोठ्या प्रमाणात लोक या मंदिरात येतात, स्वतःच्या उद्धारासाठी समाधी सानिध्य नाम घेतात व बाकी वेळ पडेल तशी सेवाही करतात. या दहा दिवसात मंदिरात अखंड भजन, प्रवचन, कीर्तन तसेच शास्त्रीय गायन यांचे कार्यक्रम ठेवले जातात. पहाटे सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत हे सर्व कार्यक्रम चालू असतात. भक्तांना ही आनंदाची बातमी पर्वणीच असते. हे सर्व श्री महाराजांच्या सत्तेने चालत असते अशी प्रत्येकाची श्रद्धा आहे. पुण्यतिथी महोत्सव कार्यक्रम मुहूर्तमेढ. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज पुण्यतिथी महोत्सवाची मुहूर्तमेढ ही मार्गशीर्ष महिन्यातील शुद्ध प्रतिपदेला रोवली जाते. यासाठी प्रथम विश्वस्तांच्या हस्ते श्रींची पूजा केली जाते. श्रींची पुण्यतिथी उत्सव मार्गशीर्ष वद्य प्रतिपदेपासून ते दशमीपर्यंत साजरा केला जातो. मार्गशीर्ष वद्य प्रतिपदेस काकड आरती व नंतर कोठी पूजनाचा कार्यक्रम असतो. या कार्यक्रमाची सुरुवात सनई वादनाने होते आणि त्यानंतर सव्वा सहा ते साडेसहा वेदघोष होतो. सकाळी सहा तीस ते सहा पन्नास ईश्वस्तवन भजन कार्यक्रम संपन्न होतो. विश्वस्तांच्या हस्ते कोठीपूजनाचा कार्यक्रम होतो. श्री ब्रह्मानंद महाराज यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी दिलेल्या अक्षय पिशवीची आणि त्यामधील असलेल्या चांदीच्या रुपयाची प्रथम पूजा केली जाते. यावेळी श्री ब्रह्मानंद महाराज समक्ष हजर राहून कितीही मंडळी जमली तरी कोठीतील साहित्य कमी पडू देणार नाहीत अशी सर्वांची श्रद्धा आहे.
अक्षय पिशवीबरोबर पालखीतील चांदीच्या पादुकांची, श्री ब्रह्मानंद महाराज यांच्या फोटोची पूजा करतात. त्याप्रमाणे कोठीतील धान्य, स्वयंपाकघरातील चुली यांची हळद कुंकू वाहून पूजा केली जाते. नंतर आरती होऊन प्रसाद वाटतात. सर्वत्र फुलांची रांगोळी करून सजावट केली जाते. कोठी पूजेनंतर गोशाळेत जाऊन गोमाता पूजन व नंतर स्वयंपाकघरात अग्निपूजन करतात. उत्सवात सुरुवात झाल्याचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत असतो. हा उत्सवाचा संचार दहा दिवस असतो. यामध्ये माळ, भजन, पहारा, कोठी पूजनानंतर पहिल्या दिवशी स्वयंपाकास सुरुवात केली जाते. मंदिरातील नित्याची प्रातःकाल पूजा झाल्यावर पंचपदी भजन होते व त्यानंतर श्रींच्या समाधीपुढे संकल्पाचा नारळ ठेवून माळ व भजनी पहाऱ्यास सुरुवात होते. हा पहारा अखंड चालून दशमी दिवशी दुपारचा महानैवेद्य झाल्यावर पूर्ण होतो. यावेळी मंदिराचे सबंध आवार चोवीस तास नामघोषाने दुमदुमून जाते. श्रींच्या पुण्यस्मरणाचा क्षण जवळ येताच मंडळी अधिक अधिक एकाग्रचित्त होत जातात आणि दहा दिवस गुरुगृही अहोरात्र पडेल ती सेवा करतात. पाच पंचावन्न मिनिटांनी सर्व मंडळी एकावेळी फुलं उधळतात. श्रीराम श्रीराम असा गजर आसमंतात दुमदुमतो. यानंतर सर्व आरत्या म्हणतात. श्री रामदासांची भिक्षा ही सकाळी आठ वाजता मंदिरातून निघते आणि गावात जाऊन परत मंदिरात येते. समाधी मंदिरात तेरा कोटी जपाची सांगता होते व नवीन संकल्प केला जातो. शंभरहून अधिक वर्ष ही परंपरा अखंडित चालू आहे. अशा प्रकारे गोंदवलेकर महाराजांचा पुण्यतिथी महोत्सव खूप मोठ्या प्रमाणात आनंदाने साजरा केला जातो.